आहे जे मंदिर आहे त्या मंदिराजवळच आहे आणि या भागात सुद्धा ड्रोन फिरल्याचं सांगण्यात आलं. नेमकं ड्रोन कधी फिरत होते काय याबाबत सरपंचाकडून पहिले जाणून घेऊया, नंतर बाकीच्या ग्रामस्थाची मतं घेऊया. बोला सरपंच, काय नाव?
मी संजय कोंडेबा पवळे, सरपंच पेठ.
हा,
एक पंधरा दिवसापासून जवळजवळ बारा ते तेरा दिवस आमच्या गावामध्ये दररोज नऊच्या नंतर ड्रोन फिरत होते. ते ड्रोन अगदी बारा एक दोन वाजेपर्यंत फिरायचे. ते ड्रोन असे फिरले जायचे की ज्यांना त्या ठिकाणी एखाद्या बंगल्यावरती यायचं झालं तर ते अगदी पन्नास शंभर फुटापर्यंत जवळ यायचे, परंतु लोक ज्या वेळेला जागे होतील आणि काहीतरी आवाज होईल त्यावेळेला ते ड्रोन पुन्हा रिटर्न जायचे. मग ते रिटर्न जातावेळी कुठं जायचे काय त्याचा काही तपास लागत नव्हता, कारण रात्रीचे वेळ रात्रीच्या वेळी यायचे आणि ते काही वेळापुरती लाईट बंद करायचे. लाईट बंद केल्याच्या नंतर ते ड्रोन अगदी आकाशात कुठं गायब झाले ते समजत पण नसायचं आणि मग ते फिरवायचे. याच्यावरती शंभर टक्के शंका असणं गरजेचं आहे, कारण एवढे ड्रोन का फिरतात? एकाच दिवशी गावामध्ये चार पाच पाच सहा सहा ड्रोन येतात, हे ह्या वस्ती झाली का ती त्या वस्तीला जातात. मग याचं नक्की कारण काय हे प्रशासनानं पण आम्हाला यांच्याकडे प्रशासनाकडनं ठोस उत्तर मिळालेलं नाही.
हे मंदिर परिसरात ड्रोन फिरत होते काय?
हा, ह्या मंदिरा परिसरात ड्रोन फिरून गेलेले.
गेलेले आहेत का? आणि त्यानंतर चोरी झाली असं काय आहे का?
हो, असं म्हणता येईल, शंका आहेच शेवटी.
आहेत ना.
हो.
काय नाव तुमचं?
मुरलीधर धुमाळ,
हा, काय काम करता तुम्ही?
मी सोसायटी संचालक आहे.
हा, काय नाव? ड्रोन बाबत काय मत आहे?
दोन आम्ही चार वेळा ड्रोन पाहिलेले आहेत, परंतु ते असे आपल्या संपर्कात आलेलेच नाहीत. वरून रेके करून निघून जातात. म्हणजे ऑलरेडी कुठे घराजवळ आले किंवा दरवाजाजवळ आले असा काही प्रकार नाही.
रेकी करून जातात. आणि आता चोरीचा प्रयत्न झाला ना तुमच्या तिकडं?
हो, आमच्याकडे रात्री साडेबारा वाजता रात्री, आणि त्यानंतर इकडे आलेले असा असा एक अंदाज आहे.
कधी रात्री का? हा, मग हा हा मग त्याच्या आधी ड्रोन तिथं फि- फिरले का तुमच्या भागात?
नाही, दोन दिवसापूर्वी होता, काल नव्हता किंवा परवा नव्हता, पण दोन दिवसापूर्वी प्रश्नच नाही.
होता का? पण लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे का?
मुलं सगळे रात्री एक दोन वाजेपर्यंत अशी फिरतात.
हा,
आमच्याकडे ते पलीकडे एक मंदिर आहे, तिकडे सुद्धा आवाज आला तरी इकडून पोरं पळत गेली होती तिकडे.
असं काय?
म्हणजे हे चालू आहे, प्रोटेक्शन जे म्हणतात ना ते मुलं करतात रात्री तीन वाजेपर्यंत.
मग पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे विशेष.
पोलीस पोलिसांना निवेदन देऊन सुद्धा त्यांनी काय दक्षता घेतली.
काय निवेदन दिलंय तुम्ही?
गावामध्ये दोन तास सकाळ संध्याकाळ दोन तास तुमचा राऊंड असावा, त्यामुळे शेतकरी तयार होईल. काय आडेतुडे मुलं काही गाड्या पळवतात, काही उद्योग करतात किंवा काही चोऱ्या माऱ्या, याच्यावर आळा बसेल.
हा, बस बरोबर. काय नाव तुमचं?
अ, दिलीप धुमाळ.
हा, नेमकं ड्रोन बाबत काय मत आहे काय?
ड्रोन पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सर्वत्र फिरत आहे आणि आपण अनेक जणांना असं पाहतो की ड्रोन आणि चोरीचा संबंध लावू पाहतोय, पण संबंधित यंत्रणांना सुद्धा त्याच्याबद्दल अजून ठोस माहिती उपलब्ध झालेली नाहीये. अगदी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा हा ड्रोनचा प्रश्न पुणे जिल्ह्यातील उपस्थित झालेला आहे. येत्या काही काळामध्ये ड्रोनबद्दल, हे ड्रोन पुणे जिल्ह्यामध्ये नक्की कशासाठी फिरतात किंवा यांचा चोरीशी संबंध आहे का, याच्यातली जी ग्रामीण भागामध्ये जे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे याबद्दल संबंधित यंत्रणांकडे सुद्धा अजून कोणत्या प्रकारची ठोस माहिती नाही. ती ठोस माहिती लवकरच उपलब्ध होईल आणि जनतेला जनतेपर्यंत ती येईल अशी मी आशा करतो.
काय नाव तुमचं?
गजानन गुंजाळ.
हा, ड्रोन बाबत काय वाटतं, म्हणजे भीती वाटते काय वाटतं?
भीती वाटते जास्त करून.
आणि इथं कसं होतं, कोणी नसल्यामुळे आम्हाला जास्त म्हणजे भीती वाटते. मग परिसर मोठा आहे ना, त्यामुळे जास्त भीती वाटते इथं मग.
हा. असं ना, मग ड्रोनचा बंदोबस्त झाला पाहिजे ना?
हो.
ड्रोनचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत ही भीती कायम राहील.
राहणार, काय राहणार.
पोलीस येतात ना रात्रीच्या इथं?
येतात.
मग पोलीस येतात तर फक्त आपलं जातात, रस्त्याने जातात ना.
रस्त्याने जातात, पण निघून जातात.
तर ठीक आहे. काय मत, काय नाव बाबा तुमचं?
वसंत राजाराम इचके.
हा, तुम्ही ड्रोन पाहिला का?
नाही, मी नाही पाहिला.
हा, पण काय बाबा ड्रोन बाबत काय माहिती?
हा, पण आता हे सर्वांच्या मतानं की बुवा ते फिरतात, मी ती चर्चा बरेच ठिकाणी ऐकली आणि ते असे फिरून गेले की अं, चोरी होतेच असं जामोदकडच्या लोकांकडून सुद्धा मला ऐकायला मिळाले.
हा. हा. ऐकायला हो, त्यामुळे भीतीचं वातावरण आहे ना?
हो, भीतीचं वातावरण आहे.
हा हा. काय नाव तुमचं?
महादेव मार महादेव गुंजाळ.
गुंजाळ. काय वाटतं या ड्रोन बाबत?
ड्रोन सारखे फिरतात ते, ड्रोन आले का ना मग भीती वाटते.
भीती वाटते. काय उपाययोजना केल्या पाहिजेत का नाही?
हो, उपाययोजना केल्याच पाहिजे त्याच्यावर.
म्हणजे आता सर्व रात्रीचे लोक जागी राहतात ना?
हो, रात्रीचे लोक जागे राहतात, पण या ड्रोनचे किती दिवस आता शेतीची कामं करायची का ड्रोनचं राखण करायचं, हा मोठा प्रश्न आहे.
हा. प्रश्न आहे ना, बरोबर.
हो.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर कराळे.
हा, काय ड्रोन बाबत काय मत आहे?
ड्रोनचा बंदोबस्त झाला पाहिजे.
नेमकं ड्रोन कशासाठी फिरतात किंवा काय आहे, चोऱ्या काय वाटते?
आता त्याचं ते अं, समजून येत नाही ना, ते जर ड्रोनचा पाठलाग केला तर ते रानाच्या दिशेने जातात.
हा.
मग लोक काय रानाच्या दिशेने पाठलाग करतील का?
हम्म.
मग असं त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
झाला पाहिजे. ड्रोन तुम्ही पाहिला का स्वतः?
नाही, मी नाही पाहिजे.
नाही पाहिला. बर, ठीक आहे. काय नाव तुमचं?
संजय गंगाराम भागडे.
अं, कुठलं गाव?
पारगाव.
पारगाव. का ड्रोन पाहिला का तुम्ही?
मी पण नाही पाहिलेला.
पण काय चर्चा काय ड्रोन बाबत?
तर फिरतात म्हणून मा- फक्त ऐकले, आम्ही काय स्वतः पाहिलेलं नाही.
पण भीती नाही वाटत का?
भीती वाटती त्या.
घरातली जागे राहतात का लोक?
हो, आम्ही पण जागे राहतो.
राहतात का?
हो.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
काळराम गुंजाळ.
काळूराम गुंजाळ. काय मत आहे ड्रोन बाबत, भीती वाटते का?
भीती वाटते सर, जागच जावा दोन दोन तीन तीन वाजतोवर.
हा हा.
मग काय करायला पाहिजे?
मग ड्रोनचा काय बंदोबस्त होत नाही अजून?
नाही होत अजून. हे पोलीस स्टेशन दक्षता घ्यावं.
दक्षता पोलिसांनी घेतली पाहिजे.
हो.
तर बघा, एकंदर ड्रोन बाबत अ, लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि पोलीस येतात, गस्त घालतात, परंतु ड्रोन मात्र थांबायला तयार नाही किंवा ड्रोन आणि चोऱ्या याच्याबाबत अधिकृत जरी दुजोरा नसला तरी पण चोऱ्यांचंही प्रमाण वाढलेलं आहे आणि पोलिसांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. सध्या मंदिरं लक्ष किल्ले आहेत किंवा घरातल्या काही किरकोळ चोऱ्या चालू आहेत, त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. एका काही ठिकाणी बिबट्यांचा उपद्रव आहे, काही ठिकाणी ड्रोनचा उपद्रव आहे, काही ठिकाणी चोरट्यांचा उपद्रव आहे. या अशा सर्व याच्यामुळं शेतकरी भयभीत झाला आणि त्याला दिला दिलासा देण्यासाठी राज्य सरकार किंवा लोकप्रतिनिधी, खासदार किंवा पोलीस प्रशासन मात्र ठोस उपाययोजना करताना दिसत नाही. याबाबतही अनेक अ, शेतकऱ्यांनी खेद व्यक्त केला. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पेठ.